आवाज फक्त मला चेक करू द्या एक सेकंद. चेक करू द्या मला. आवाज येतोय सर्वांना? हॅलो, आवाज येतोय? विठ्ठल दादा झालं का? हो, माझं जेवण झालं. तुमचं जेवण झालं? बहुतेक नेटवर्क इश्यू येतोय. श्री भाऊजी हाय वहिनी. हाय भाऊजी, कसे आहात तुम्ही? खूप दिवसातून आगमन झालेलं आहे भाऊजी तुमचं. आता कंटिन्यू लाईव्ह चालू होईल आपली. काका बोला की, बोला बोला. झालं का तुमचं जेवण काका? नाद मराठी लोकसंस्कृतीचा हाय, कसे आहात तुम्ही? झालं का जेवण तुमचं? श्री भाऊजी भारी झाले वहिनी. भारी झाले वहिनी म्हणजे काय झालं? काय भारी झालं श्री भाऊजी? श्री भाऊजी विसरले हो वहिनी. अजिबात नाही. भाऊजींना विसरतात का? लाईव्हला लाईक करा सर्वांनी. चला पटपट कमेंट करा. खूप दिवसातून आले. बोलायचं नाही का कुणाला? रागवले का, रुसले का काय सर्वजण? रुसले बाबा रुसले. तुकाराम शिरसट मला ओळखले ताई. मी सर्वांना ओळखले, मी कुणाला विसरलेली नाहीये. आणि कोणी मला विसरू नका आणि असं म्हणू नका की विसरले बाबा विसरले. मला खरंच असं वाटायला लागले की मी विसरले. विसरले असते तर मी लाईव्ह घेतलीच नसती आणि कमेंट केलीच नसती. तुकाराम दादा नमस्ते, कसे आहेत दादा तुम्ही? झालं का जेवण? सर्वांचं माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे. कुणाला वाईट काय बोलली असेल तर बहिणीला माफ करा, विसरून जा सर्व काही आणि कमेंट करा. बोलले असेल चुकून कोणाला मनाला लागलं असेल तर माफ करा. कोणाच्या चॅनलला आले नसेल लाईव्हला तरी माफ करा. इथून पुढे मी नक्की येत जाईन लाईव्हला. केवल दादा लाईक डन. धन्यवाद केवल दादा. केवल दादा मला ओळखलं नाही तो, असं नाही होणार, मी ओळखलं केवल. बोल कसं आहेस तू? झालं जेवण तुझं? श्री भाऊजी फोन नाही वहिनी. हा फोन नाही, बिझी होते ना मी भाऊजी, त्याच्यामुळे नाही केला. गावी होते ना. सपोर्ट ऑफ फार्मर्स. अरे बापरे, का बरं? तुकाराम दादा ताई अजंठा फिल्म प्रोडक्शनमध्ये मी काम करतो. अच्छा तुकाराम दादा, अरे वा, मग तर तुम्ही कलाकार आहात. कसे आहात तुम्ही? तुकाराम दादा झालं जेवण तुमचं?
अजंठा फिल्ममुळे माझी काय म्हणते माझी लाईफ, म्हणजे जिथून मी काम करते बाहेरच्या चॅनलला, पहिल्यांदा अजंठा फिल्म प्रोडक्शन धमाल सारे गावाची या चॅनलपासून माझी सुरुवात झाली. आणि माझी खरंच खूप इच्छा होती की माझी सुरुवात या चॅनलपासूनच झाली पाहिजे आणि झाली त्या चॅनलपासून माझी सुरुवात. श्री भाऊजी, अभिनेत्री विशाखा वहिनी. हां, झालं भाऊजी तुमचं सुरू. केवल दादा, झालं माझं जेवण, तुझं झालं जेवण? हो, माझं जेवण झालं दादा. श्रीकांत दादा कशा आहात? दादा मी खूप मजेत आहे, तुम्ही कशा आहात दादा? घरचे कसे आहेत श्रीकांत दादा? सपोर्ट ऑफ फार्मर्स ओळखलं का? ओळखलं ओळखलं. बोला, मी कुणाला विसरले नाही, अशी नका बोलू तुम्ही की मी तुम्हा सर्वांना विसरले. गावी होते फक्त, हाच इश्यू होता फक्त, बाकी काय नाही. केवल दादा, सुपरस्टार अभिनेत्री विशाखा ताई. अरे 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 अरे, हरभऱ्याच्या झाडावरती चढवले बघा, पडेन मी पडेन, नाही तर ससा करचाल माझा आणि झोपेल मी कुठेतरी. आणि कासव पाठीमागनं जाऊन विजय होईल असं करू नका, असं काय नाही. तुकाराम दादा, रणवऱ्या मॅडमला मी ओळखतो. हो का तुकाराम दादा, ठीक आहे. बहुतेक मी तुम्हाला पण ओळखते, तुम्ही होता त्या दिवशी मी आली होती त्यावेळेस तुम्ही होता का तुकाराम दादा? शन्नूजी सुंदर हो. अच्छा जी शन्नूजी, कहाँ से हो आप सन्नूजी? नवीन आहेत त्या सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचे, पटपट कमेंट करा, बाहेर जाऊ नका सर्वांनी. हा, काय झालं भाऊजींचं सुरू? वहिनी आता मोठे झाले, अभिनेत्री अभिनेत्री बनले का? तर कशाच का तर बोलले असते, जाऊ दे भाऊजी तुम्ही, मी लावलाय. केवल दादा कसे आहेस तू? खूप आठवण येत होती तुझी. हो का दादा, मला पण भावांची खूप आठवण येत होती. तुकाराम दादांनी मेसेज डिलीट केला. काय झालं तुकाराम दादा, का मेसेज डिलीट केला? मेसेज डिलीट करू नका, मला फायदा होत नाही आहे त्याचा, त्यामुळे बाकी काय नाही. चौदा जण लाईव्हला आहेत, एक कमेंट करा. चला पटपट सर्वांनी कमेंट करा. सर्वांचं माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे. मी मनापासून सर्वांची आभारी आहे की तुम्ही मला आत्तापर्यंत सपोर्ट केला आणि इथून पुढे पण सपोर्ट करणार याची मला खूप आशा आहे. चुकलं असेल या बहिणीकडून काही तर मोठ्या मनाने माफ करा. पटपट सर्वांनी लाईव्हला लाईक करा. नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सुपर thanks पण करा, सुपर चॅट पण करा. दीपक दादा, हाय दीपक दादा, कसे आहेत तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती तुमचं खूप मनापासून. झालं जेवण? तुकाराम दादा, मी नव्हतो त्या दिवशी. अरे अरे अरे, ठीक आहे, मी नेक्स्ट टाइम येणारच आहे दिवाळीला. मी ज्यावेळेस प्रत्येक वेळेस गावाला येईल त्यावेळेस नक्कीच मी एक दिवस भेट देणार आहे, त्यावेळेस नक्की या तुकाराम दादा. केवल दादा, अभिनेत्री झाला आता ती. झालं यांचं. श्रीभाऊजी, मला तर जेवण जात नाही. का बरं, काय झालं जेवण नाही झाला? भाजी चांगली नसते का? केवल दादा, आता ती टी व्हीवर पण काही दिवसात दिसेल तुम्हाला. कोणत्या चॅनलला जाणार आहे केवल?
हं? कोणत्या मालिकेत जाणार आहे? हा, काळूबाईच्या नावाने चांग भलं, बरोबर आहे. शन्नूजी, हाय शन्नूजी, कशा आहात तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती तुमचं खूप मनापासून. कुठून बोलताय तुम्ही? आणि बोला शन्नूजी, मला समज नाही नक्की तुम्हाला मराठी येतं का हिंदी येतं, मला काही समजत नाही. शन्नूजी, कुठून बोलताय तुम्ही? श्री भाऊजी, घरी आहे का वहिनी तुम्ही? हो, मी घरीच आहे भाऊजी. शन्नूजी, तुम्ही सिरियलमध्ये पण असता का? हा शन्नूजी. केवल दादा, काकूबाईच्या नावानं सांग भलं. केवल दादा, काळूबाईच्या नावानं, मग काकूबाईच्या नावानं काय? आ आता ही नवीनच मालिका ऐकायला भेटली बाबा मला. तुकाराम दादा, मी पण लाईक केले, धन्यवाद धन्यवाद तुकाराम दादा. कुठून बोलताय तुम्ही तुकाराम दादा? केवल दादा, काळूबाईच्या नावानं चांग भलं असं आहे ते. हो, बर बर, ठीक आहे. चारच लाईव्हला लाईक, तेरा जण आहेत. का बरं असं रुसले रागवले असं करू नका, आम्ही सर्वांच्या लाईव्हला येईल. या सी सी वरती बसणारे खाली येऊन कमेंट करा, मी सर्वांच्या लाईव्हला येते बाबा. मी बाहेर होते, गावी होते, त्याच्यामुळे कोणाच्या लाईव्हला मला येता आलं नाही, रागू नका, इथून पुढे नक्की येईल. श्री भाऊजी, भाऊ कुठे आहेत वहिनी? काम चालू आहे ना आपले अजून, म्हणजे फर्निचरचं वगैरे चालू आहे. म्हणजे बंगल्याचं पूर्ण झालेलं आहे, पण फर्निचरचं काम चालू आहे. आता आपण नेक्स्ट टाइम गेलो की वास्तुशांतीचा व्हिडिओ पाठवणारच आहे, त्यावेळेस तुम्हाला सर्व बंगला दिसेल कशा प्रकारे बनवलं आहे फर्निचर वगैरे सर्व काही मी त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत नक्कीच घेऊन येणार आहे. आणि त्या अभिनेत्री वगैरे मला काही म्हणू नका, उगाच हरभऱ्याच्या झाडावरती चढवायची कामे काय करू नका. केवळ दादा सी सीवरून खाली या रे सगळे, नाही तर दगडच मारतो वर. <laughs> लागेल की त्यांना दगड मारल्यावरती. हा तुकाराम दादा, शेटफळगडे भिगवण बारामती रोडवर आमचे गाव आहे ताई. हो का? मी बारामतीला आता मध्ये पण आले होते, खूप म्हणजे मध्ये आले होते. तर तुम्ही त्या दिवशी यायला पाहिजे नव्हते, मी आलते तर जास्त काय कलाकार नव्हते, थोडेच कलाकार होते. आपण रील्स बनवले असते ना मग दादा. श्री भाऊजी, आले आले वहिनी आपण घरी. हा आले ना मग मी घरी. हम्म, आले तुमच्या घरी एकदाची, आता काय करायचं. श्री भाऊजी बोला बोला, कमेंट करा. केवल दादा, मला सांग, तू तू सर्वांच्या लाईव्हला जातोस, तुझ्या बहिणीच्या लाईव्हला येतं का रे कोण? सांग बरं. ज्यांच्या ज्यांच्या लाईव्हला जातो त्यांना म्हणायचं ना माझ्या बहिणीच्या लाईव्हला या म्हणून.
केवल दादा, बारामती गणपती मंदिर तुला तेवढंच आठवणार केवल. बस तू गप. तुला फक्त ती बारामतीचं मंदिरच दिसणार व्हिडिओच्या माध्यमातून, बाकी काय बारामतीमध्ये नाहीच आहे का नाही? तुकाराम दादा, तुमचे गाव कोणते ताई? आसू पवारवाडीच्या तिकडे. ते तुमचे कलाकार आहेत ना विठ्ठल काका, विठ्ठल शिंदे काका, त्यांच्या तिथंच. तुकाराम दादा. पांडुरंग दादा, हाय पांडुरंग दादा, कसे आहेत तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती तुमचं मनापासून. एम आर जी हा येत असन म्हणजे एम आर जी नक्की काय म्हणायचं आहे तुम्हाला? मला समजली नाही आहे तुमची कमेंट. सर्वांनी लाईव्हला लाईक करा पटपट. चला, नवीन आहेत ते सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचे. श्री भाऊजी, भाऊ घरी नाही राहत का वहिनी? येतात ना घरी, काल घरीच होते, आजच गेलेत. केवल दादा, तू लाईव्ह घेतली नाहीस, कसे येणार मग ते सगळे तुझ्या लाईव्हला? हा पण मग आता सांग की येते म्हणून माझी बहीण लाईव्हला, सर्वांनी माझ्या बहिणीच्या लाईव्हला यायचं म्हणून. माझी बहीण नव्हती पण मी हजेरी लावली म्हणायचं, ठीक आहे. बोला, कम कमेंट करा. कमेंट केले तर मी बोलणार ना. बावीस जण नाही बोलायचं का माझ्यावरती? रुसले का काय तुम्ही? बावीस जण, काय चुकलं माझ्याकडून? सीसी वरती थांबून पाहण्यापेक्षा कमेंट करून बोलून पाहून जावा ना. केवल दादा, टायमिंग सांगतो माझ्या लाईव्हची. सध्या तरी माझ्याकडे टायमिंग नाही आहे, काय सांगू मी. मुलांमुळे तुला तर माहिती आहे ना, टायमिंग फिक्स करता येत नाहीये मला. तुकाराम दादा, त्या दिवशी एपिसोडमध्ये मटण चारून जुलाब लागले होते, मस्त काम केले ताई. <laughs> आ, खूप हसलो माहितीये का प्रोमोला. हा अरे केवल दादा, प्रोमोला सगळ्यांनी आन्सर केलं आणि एपिसोडला कोणी काय कमेंट केलेच नाहीत. मी एपिसोड बघितला पण कमेंट नाही आहेत बाकीच्यांच्या. सर्वांना सांगते, अजंठा फिल्म प्रस्तुत धमाल साऱ्या गावाची, यामध्ये पण मी काम केलेलं आहे. एपिसोड आहे बघा मटणाचा. सर्वांनी चॅनलला भेट द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझं काम कसं झालंय कमेंट करून नक्की मला सांगा, जेणेकरून माझ्यामध्ये सुधारणा होतील. परमेश्वर दादा, कहाँ से बोल रही हूँ का काशी बोल रही हूँ? मैं पुणे से बोल रही हूँ, आप कहाँ से बात कर रहे हैं? परमेश्वर जी, हमारे लाइव में आपका स्वागत है. खाना खाया क्या आपने? नवीन है तो चैनल को सब्सक्राइब कर दीजिएगा और लाइक को लाइक भी कर दीजिएगा. केवल दादा, बावीस जण, मला तर पाच दिसतात, मला पंचवीस दिसतात.
परमेश्वर दादा, तुझं नाव काय? मराठी कमेंट करताय, कधी हिंदी कमेंट करताय. परमेश्वर दादा, माझं नाव Vishakha Nimbalkar आहे आणि चॅनलला सुद्धा तेच नाव आहे. नवीन आहात तुम्ही, चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनल नक्कीच चेक करा. आवडला एखादा व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा. केवल दादा, तुकाराम दादा बरोबर. तुकाराम दादा, वासुदेव मस्त आहे. हो तुका.